महाराष्ट्र निवडणूक आयोगाची महत्त्वाची घोषणा. पत्रकार परिषदेत नक्की काय झालं, चला तर बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. साहित्यभूमी न्यूजवर सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या संदर्भात काही घोषणा करण्यात आल्या. तर नक्की कोणत्या आहेत त्या घोषणा, चला तर बघूया ग्राफिकच्या माध्यमातून. राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद व बेचाळीस नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर. सात नोव्हेंबर रोजी मतदार यादी प्रसिद्ध होणार आहेत. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची तारीख आहे. अठरा नोव्हेंबर रोजी अर्ज छाननी असून एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहेत. दोन डिसेंबर रोजी मतदान असून तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरता येणार असून अर्ज भरताना जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहेत. अशा आवश्यक सर्व सूचना महाराष्ट्र निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेवेळी सांगितल्या. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.